जय शिवराय मित्रांनो. शेतकरी आंदोलन नागपूर. नागपूरमध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड मोठा ट्रॅक्टर मार्च आणि खूप सारे वाहनं घेऊन त्या ठिकाणी शेतकरी बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये शेतकरी म्हणून एकत्र आले आणि त्यांनी प्रचंड मोठी ताकद दाखवली. कधी नव्हे ते शेतकरी हे एकत्र झाला म्हणजे शरद जोशी यांच्या नेतृत्वाच्या नंतर ही पहिली वेळ होती की एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी एकत्र आला होता. हे या आंदोलनाचं सर्वात मोठं यश आहे. अनेक नेते या आंदोलनामध्ये सहभागी झाले, परंतु नेतृत्व मात्र बच्चूभाऊ कडू यांनी केलं. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, राजू शेट्टी असतील किंवा मग तुपकर साहेब असतील किंवा महादेव जानकर साहेब असतील, असे अनेक नेते शेतकरी या नावाखाली एकत्र आले. ही फार चांगली गोष्ट आहे शेतकरी चळवळीसाठी, कारण जगाचा पोशिंदा आपण शेतकऱ्याला जसं म्हणतो, परंतु शेतकरी उपाशी आहे, आत्महत्या करत आहे, ती कशामुळे त्याच्यावर वेळ आलेली आहे हे या ठिकाणी आपल्याला विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. तसेच आतापर्यंत सरकार असं नेहमी म्हणायचं, कर्जमाफी करेंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. आता ती तारीख सुद्धा मिळालेली आहे, जून 2026 ही शेतकरी कर्जमाफीची तारीख आहे. बच्चूभाऊ कडू यांच्यावर एक टीका होत आहे, ती म्हणजे मोर्चा नागपूरला असताना, आंदोलन नागपूरला असताना तुम्ही चर्चेसाठी मुंबईला का गेले? परंतु मित्रांनो, जे लोक या आंदोलनामध्ये सहभागी असतात त्यांनाच माहित असतात की किती कष्ट होत असतात किंवा ज्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आले तर त्यांच्या जीवितांची किंवा त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे सुद्धा नेतृत्वाची जबाबदारी असते. त्या शेतकऱ्यांनी 3 दिवसाची मुदत या आंदोलनासाठी घेतली होती, ती मुदत संपली होती. न्यायालयाने सुद्धा आदेश दिले होते की आता तुम्हाला ती जागा मोकळी करावी लागेल, कारण एका बाजूला नागपूर हैदराबाद हायवे जाम झाला होता, तसेच समृद्धी महामार्ग सुद्धा जाम झाला होता आणि त्या ठिकाणी प्रचंड लाखोंच्या संख्येने शेतकरी जमले होते. त्यांची सुद्धा काळजी घेणं महत्वाचं होतं. म्हणून बच्चूभाऊ कडू यांनी मुंबईला जाणं कदाचित योग्य समजलं असेल. कोण काय म्हणते याच्याबद्दल अजिबात त्यांनी विचार केला नाही, कारण त्यांना शेतकऱ्याचं हित महत्वाचं होतं आणि त्यांच्या पद्धतीने त्यांनी कर्जमाफीची तारीख घेऊन आलेली आहे. आता काही कालावधी आपल्याला वाट बघावं लागेल की कर्जमाफी खरंच झाली काय, झाली तर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, म्हणजे कोणत्या वर्षापासून, उदाहरणार्थ 2023 पासूनच्या सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे का 2024च्या शेतकऱ्यांना मिळणार आहे का 2025च्या शेतकऱ्यांना, म्हणजे ज्यांनी 2025 मध्ये कर्ज घेतलंय अशा शेतकऱ्यांना कर्ज माफी मिळणार आहे का? हे यश निश्चितच एका दिवसाचं नव्हतं. बच्चूभाऊ कडू यांचा आजवरचा संघर्ष अनुभव या ठिकाणी पणाला लावला होता. त्यांनी जून 2025 मध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि विविध मागण्यांसाठी अमरण उपोषण केलं होतं आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सहित बराच प्रदेश त्यांनी प्रत्यक्ष तालुका आणि गावागावात जाऊन शेतकऱ्यांना आंदोलनाची हाक दिली आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येमध्ये नागपूरला शेतकरी गेलेले आहेत. हे त्यांचं यश मान्यच करावं लागेल आणि शेतकरी नेते म्हणून बच्चूभाऊ कडू यांना या ठिकाणी मान्यता मिळाली आहे. त्यांच्यावर कितीही टीका झाली तर काही फरक होणार नाही आणि टीकेला कधीही बच्चूभाऊ घाबरत नाही, ही गोष्ट मात्र खरी आहे. आता व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा की हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.